नमस्कार कलिंगड तसेच खरबूज उत्पादक शेतकरी बांधवांनो, मी मयूर राजमुद्रा हायटेक नर्सरी तसेच MB Agriwala या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे, खास असणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण का आजचा व्हिडिओ आपण बनवणार आहेत स्पेशली फळमाशीवरती, म्हणजे फळमाशी ज्याला आपण डंकमाशी म्हणतो, जे की आपल्या कलिंगड आणि खरबुजात प्रामुख्याने खूप अतिशय भयंकर पद्धतीची हानिकारक असते आणि हानी करते, अक्षरशः प्लॉटच्या प्लॉट खराब करते. तर आपण एकंदरीत बघणार आहेत की फळमाशीपासून म्हणजेच डंकमाशीपासून आपला एक्झॅक्टली काय प्रादुर्भाव होतो आणि कशा पद्धतीने ते आपल्या प्लॉटची हानी करते. तर फळमाशी शेतकरी मित्रांनो, एक फळमाशी साधारणतः आपला किती प्रमाणात फळं खराब करू शकते किंवा प्लॉटला खराब करू शकते ह्याचा अंदाज साधारणतः तुम्हाला नसेल, पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगणार आहेत की काय कशा पद्धतीने त्याचं हानी पोचवते आणि किती भयंकर ते आपलं नुकसान असणार आहे.
बोलतो तुम्हाला व्हिडिओ चालू आहे.
तर शेतकरी मित्रांनो, एक फळमाशी साधारणतः 2 दिवसात, एक फळमाशी 2 दिवसात साधारणतः 1200 ते 1500 अंडे घालते आणि त्या अंड्यातून परत आळ्या बाहेर पडत असतात. जिथं डंक मारलाय त्याच ठिकाणी ते अंडे घालत असते आणि त्या ठिकाणी अंडे घातल्यानंतर त्या अंड्यातनं बाहेर आलेली आळी त्या फळाला पोखरण्याचं काम करते आणि ती एका फळावरून आळी परत दुसऱ्या फळावरती जाण्याचं काम करते. हे सर्वात महत्त्वाचे आपण बघू शकता, जर 1200 ते 1500 अंडे घालत असेल तर किती पद्धतीची भयंकर हानी होणार आहे जर ह्याच्यापासून आपण आपल्या प्लॉटला आणि आपल्या फळांना नाही वाचवलं तर. दुसरी गोष्ट अशी, त्याच 2 दिवसात एक फळमाशी साधारणतः एक फळमाशी साधारणतः 150 ते 200 फळावरती डंक सुद्धा मारू शकते. म्हणजेच एका फळावरती बसून उठली, दुसऱ्या फळावरती डंक मारला की ती फळ अक्षरशः वाया जातं. आपल्याला माहीत आहे, डंक मारल्यानंतर ते फळ आपल्या उपयोगाचं राहत नाही. व्यापारी त्याला 1 नंबर माल म्हणून नेत नाही आणि 2 नंबर माल म्हणून नेत नाही, ते फळ तसंच पडून राहतं, कारण की ते आतमधून खराब झालेलं असतं, सडलेलं असतं. त्याच्यामुळे आपल्याला करायचं काय मित्रांनो, की नियोजन करत असताना आपण आपला प्लॉट उत्कृष्ट आणतो, सेटिंग चांगली करतो, साईज चांगली असते, अतिशय उत्कृष्ट ॲव्हरेज निघतो, पण शेवटी 20% 30% फळं फळमाशीची असल्यामुळे ते आपल्या प्लॉटवरती तसेच व्यापारी ठेवून जातात, त्याचा आपल्याला एकही रुपयाचा फायदा होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्याची काळजी घ्यायची आहे. प्रामुख्याने आपण आता बघणार आहेत की ह्याचे फळमाशीचे नियोजन आणि व्यवस्थापन कशा पद्धतीने असणार, जेणेकरून कमीत कमी आपल्या फळावरती ते डंक मारणार आणि आपला प्लॉट वाचेल. तर प्रामुख्याने आपल्याला आपण चुका करत आलो पहिल्यापासून शेतकरी मित्रांनो, की आपल्याला सवय आहे 15 ते 20व्या 25व्या दिवशी जे आपण गोळी ग्लास म्हणतो, म्हणजे जे सापळे, ते लावायची पहिल्यापासून आपली सवय आहे की 15 ते 25व्या दिवशी ह्या दरम्यान आपण लावतो, म्हणजे सेटिंग चालू झाल्यानंतर. तर ह्या वर्षी आपण ऐकलेलं असेल भरपूर प्रचंड प्रमाणात दरवर्षीपेक्षा अटॅक ह्या वर्षी फळमाशींचा जास्त आहे. ते कलिंगड असो किंवा खरबूज असो, कितीतरी जणांचे पाठीमागं फोन येत होते की सर आमच्या प्लॉटच्या प्लॉट फळमाशीनं चाललेत, निम्म्याच्या निम्म्या फळाला डंक मारलेत, ते डंक मारलेले फळं परत तोडून टाकले शेतकऱ्यांनी, अक्षरशः दुसरी सेटिंग परत पकडली, त्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर ह्याच्यासाठी करायचं काय शेतकरी मित्रांनो, आपल्याला 15 ते 25व्या दिवसाच्या दरम्यान न लावता आपल्याला प्लॉट लागवडीपासून 5व्या ते 6व्या दिवशी, जास्तीत जास्त 7व्या दिवशी आपल्याला हे ग्लास आपल्या शेतावरती लावून घ्यायचे. आणि ते लावून घेत असताना आपण प्रामुख्याने पहिल्यापासून पण चुका करत असतो की रँडमली आपण जसे चिकट सापळे लावतो तसे आपण कुठं कुठं अधूनमधून प्लॉटमध्ये लावत असतो. पण तसं न लावता शेतकरी मित्रांनो, ह्यावेळेस काय करायचं इथून पुढे की पूर्ण चौकोनी म्हणजे शेतकरी आपल्या शेताला जे पण प्लॉट आहे आपल्या त्याला चार बाजू असतात, चारही बाजूकडने त्याचं कुंपण करून घेतल्यासारखं करायचं. कुंपण करून घ्या म्हणजे ठराविक एक 40 ते 50 फुटावरती ग्लास लावायचा. आपण या ठिकाणी बघू शकता हे ग्लास लावत असताना एकदम कडेच्या साईडला लावलेत. अशाच पद्धतीचे प्रत्येक 50-60 50-60 फुटावरती ग्लास लावलेत चारी बाजूकडे. तर चारी बाजूकडे ग्लास लावल्यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, तर जे पण आपली फळमाशी येणार आहे ते फळमाशी आपल्या साईटूनच अटॅक करणार आहे, वरनं तर येत नाही आभाळातनं. तर ती साईटून अटॅक करतानाच ह्या जो लूर आहे यातले जे गोळी आपण चॉकलेट म्हणतो त्याच्या वासाने त्याच्याकडे अट्रॅक्ट होणार आहे आणि आतमध्ये डंक न मारता न आतमध्ये एंट्री करता ती ह्याच्यातच अडकून बसणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता बारकाईनं. तर ह्याच्यात आत्ता फळमाशी अडकलेली आहे. आता देखील एक फळमाशी ह्यात उडताना दिसते, म्हणजे ही फळमाशी आत्ता जस्ट अडकलेली आहे. आणि ह्याच्यात आपण बघू शकता किती ढिगारा लागलेला आहे. साधारणतः 100 ते 200 माश्या ह्याच्यात असतील, एवढ्या माश्या त्याच्यात पडलेल्या आहेत. तर हे महत्त्वाची गोष्ट आहे. ही जर मधमाशी फळमाशी सॉरी आतमध्ये जाऊन जर अडकली असती तर आतमध्ये जाईपर्यंत तिने भरपूर फळावरती आपल्या बसून आतमध्ये एंट्री केली असती, तर ती गोष्ट टाळायची आहे. आणि आतमध्ये देखील 4 ते 5 आपल्याला ग्लास लावायचे आहेत, म्हणजे रँडमली ह्या कोपऱ्यात एक लावा, इथे एक लावा, म्हणजे असं विशिष्ट ठराविक ठिकाणी आतमध्ये देखील 4 ते 5 ग्लास लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून ह्या ठिकाणाहून हुकून आतमध्ये गेलेली माशी एखादी चुकून ती त्या ठिकाणी अडकली जाणार आहे आणि तिथं देखील आपला फळावरती अटॅक होणार नाही. ह्याचं नियंत्रण व्यवस्थित करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला रिकमेंड करेल, गोळी ग्लास लावताना आपण पुन्हा आणखीन एक चूक करतो की एकदम हलक्या फुलक्या कंपनीचं जे दुकानात उपलब्ध असेल, जे आपण आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध असेल ते आपण आणून लावतो. पण माझं रिकमेंडेशन, माझा अनुभव चांगला आहे की बॅरिक्स ह्या कंपनीचे, आपल्याला देखील काही जाणकार शेतकऱ्यांना माहीत असेल, बॅरिक्स ही ह्याच्यातली नामांकित कंपनी, अतिशय छान आणि चांगले रिझल्ट आहेत. आपण कुठल्या कंपनीला इथं प्रमोट करत नाहीत, पण जे चांगलं आहे ते आपण आपल्या कलिंगड तसेच खरबूज उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत चांगले प्रोडक्ट आपण पोहोचवणं तेवढंच गरजेचं आहे. त्याच्या पाठोपाठ पाटील बायोटेक देखील चांगलं आहे. ह्या दोन कंपन्यांचं तुम्ही गोळी ग्लास लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे लावत असताना मी जसे की तुम्हाला सांगितले की 6व्या ते 7व्या दिवशी लावा. तर आपण बघणार त्याचं कारण काय असणार आहे. त्या दिवशी जरी आपल्या इथे फळ तयार झालेलं नसलं तरी प्रामुख्याने या आजूबाजूला कुठं ना कुठं मधमाशी येत असताना मधमाशी ही मादीमाशी असते, नरमाशी ही डंकमाशी असते, मादीसोबत नर नक्कीच असतो हे आपल्या सर्वांना माहित आहे. तर ती डंकमाशी येत असताना आजूबाजून कुठून जरी आली एखादी हुकून चुकून तर ती अंडे न घालता आपल्या प्लॉटवरती कुठं कानाकोपऱ्यात अंडी न घालता तिचा तिथं नायनाट होईल, म्हणजेच फळ लागायच्या अगोदरपासूनच तिचा नायनाट व्हायला चालू होईल, म्हणजेच पुढे प्रादुर्भाव वाढणार नाही. ह्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की 6व्या ते 7व्या दिवशी आपण नक्की गोळी ग्लास लावून घ्या. त्याच्यानंतर आपण बघणार आहेत की स्प्रेमधून आपण काय नियंत्रण करू शकतो की जेणेकरून हा डंक म्हणजेच हे फळमाशीचा डंक हा कमी बसणार आहे आणि कमी प्रमाणात प्रादुर्भाव होणार आहे. असं बी प्रचंड प्रमाणात आपल्याला पाहायला भेटतं की डंक आपण सापळे जरी लावले तरी कुठं ना कुठं डंक मारलेला असतोच. तर त्या अवस्थेत आपल्याला काय करायचं, स्प्रे मार्फत देखील आपल्याला याचं व्यवस्थापन करायचं. पण स्प्रे मार्फत व्यवस्थापन करत असताना मी तुम्हाला लक्षात घ्या आणि काळजीपूर्वक ऐका की काय सांगत आहे मी. तर जेव्हा स्प्रे घेतो आपण तर त्यावेळेस आपल्या सेटिंगची स्टेज एक पुढे गेली पाहिजे. साधारणतः खारकी एवढी ती बोरा एवढी सेटिंग होणं गरजेचं आहे. साधारणतः मी तुम्हाला या ठिकाणी फळ देखील दाखवतो की कशा पद्धतीचं फळ झालं पाहिजे जेणेकरून की आपण हे घेत असताना अशा पद्धतीची फळं झाली पाहिजेत, ही साईजची फळं झाली पाहिजेत. म्हणजे हे फळ आहे साधारणतः लिंबा एवढं ते खारके एवढं, जे आपण म्हणजे सेट झालेलं फळ आहे. म्हणजे ह्याला आता मधमाशीची गरज नाही, कारण का जर आपण स्प्रे घेतला कुठल्याही औषधाचा तर ते आपल्याला मधमाशीला थोडेफार हानिकारक होणार आहे. आणि मधमाशीला हानिकारक जर ते औषध असेल तर शेतकरी मित्रांनो सेटिंग हे कमी होणार आहे, कारण का परागी भवनासाठी मधमाशीचा रोल हा खूप महत्त्वाचा आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याच्यासाठी आपल्याला सेटिंग पार पडल्या पडल्या म्योथ्रिन, सुमिटोमो कंपनीचा म्योथ्रिन या औषधाची फवारणी घ्यायची आहे. अतिशय चांगले रिझल्ट त्याचे आहेत फळमाशीवरती. दुसरं औषध कुठलं जर घेतलं, दुसरे पण अन्य औषधं भरपूर आहेत, पण त्या जास्त मधमाशीसाठी ते पण हानिकारक आहेत. पण म्योथ्रिन हे असं औषध आहे की जे मधमाशीसाठी जास्त हानिकारक नाही आहे. हानिकारक आहे पण जास्त हानिकारक नाही, थोडंफार हानिकारक आहे. तर त्यात आपल्याला देखील गुळ विलायची टाकायची, कारण का गुळाच्या गोडीनं आणि विलायचीच्या सेंटनं जे पण थोडी बहुत हानी होणार आहे मधमाशीला, तर त्याच्या सेंटमधनं ती हानी भरून निघणार आहे आणि पुन्हा मधमाशी त्या आपल्या प्लॉटवरती अट्रॅक्ट होणार आहे. तर अशा पद्धतीचं आपण व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच आपल्या प्लॉटला फळमाशीपासून म्हणजे डंकमाशीपासून आपण चांगल्या पद्धतीने वाचवू शकतो आणि आपण आपल्या उत्पादनात वाढ करू शकतो. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, लाईक करायला विसरू नका. माझे वारंवार व्हिडिओ कलिंगड खरबुजातले येत असतात. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचे देखील बटन दाबा, कारण का प्रत्येक 8 ते 10 दिवसाला आपले नवीन व्हिडिओ, नवीन स्टेजमधले व्हिडिओ कलिंगड असेल तसेच खरबूज असेल ह्याच्यातले आपण घेऊन येणार आहोत आता इथून पुढे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची, कमेंट देखील करा. मी आताचा जो फळमाशीचा व्हिडिओ बनवलेला आहे तो फक्त आणि फक्त कमेंटच्या आधारावरती बनवला आहे, कारण का भरपूर शेतकऱ्यांचे मला फोन देखील आले आणि कमेंट देखील आलेत की सर फळमाशी आमच्या सेटिंगमध्ये मधमाशीसोबत फळमाशी डंक खूप मारते, तर त्याचा व्हिडिओ बनवा म्हणून. आणि त्याच पद्धतीने मी आजचा व्हिडिओ बनवला की त्या कमेंटवरनं. आणखीन कलिंगड खरबुजातले काही प्रॉब्लेम असतील तर नक्की मला कमेंटमधून कळवा किंवा फोनवरून कळवा. मी नक्कीच त्याच्यावरती देखील पुढचा व्हिडिओ बनवेल आणि तुमच्या प्रश्नाचं समाधान करायचा प्रयत्न करेल. धन्यवाद. भैयाजी.